उमेदवार मिहिर कोटेचा यांची लढत महाविकास आघाडीचे संजय दीना पाटील यांच्याशी होतीये. मराठीचं कार्ड खेळण्याचा प्रयत्न नेहमीच केला जातो मुंबईमध्ये विशेषतः, पण यावेळेस मराठी कार्ड चालणार नाही. तसंच उबाठा हे इफ्तारीला जातात आणि त्यांनी हिंदू विरोधी भूमिका घेतली आहे असा हल्लाबोल मिहिर कोटेचा यांनी केलाय. त्यांच्याशी याच मुद्द्यांवर बातचीत केली आहे माझे सहकारी अक्षय कुडकेलवार यांनी.
मुंबईचे भाजपाचे उमेदवार मिहिर कोटेचा यांचा प्रचार रंगात आलेला आहे. आपल्यासोबत मिहिर कोटेचा आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. मिहिरभाई, आपण जर बघितलं तर तुम्ही पहिल्यांदाच लोकसभा निवडणूक लढतात. एक साधारण 6 विधानसभा मतदारसंघ तुमच्या लोकसभेमध्ये येतात. कशा पद्धतीनं आव्हान आहे, कारण तुमच्या समोर जे निवडणूक लढतायत त्यांना यापूर्वी एकदा लोकसभेत निवडून जाण्याचा आणि 2 वेळा लोकसभा लढवण्याचा अनुभव आहे.
हे बघा, गेल्या 54 दिवसापासून मी प्रचार करतोय. जवळपास पूर्ण जिल्ह्याचे 2 राऊंड झाले. जसे जसे आता मतदानचा दिवस जवळ येत आहे तसं तसं लोकांमध्ये उत्साह आणि प्रतिसाद, ऊर्जा हे वाढत चालली आहे आणि एकंदरीत हे दिसून येते की लोकांनी आपला मन मक्कम केलेलं आहे की तिसऱ्यांदा त्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदीजीच हवे आणि म्हणून नरेंद्र मोदीजींचा हा सैनिक मिहिर कोटेचा त्यालाही हे मत देतील आणि विजयी करतील.
आपण जर बघितलं तर तुमच्या मतदारसंघामध्ये मराठी मतदान, त्यातल्या त्यात विशेष करून कोकणी मराठी मतदान हे निर्णयात्मक असणार आहे. कुठेतरी मराठी कार्ड खेळण्याचा प्रयत्न शिवसेनेकडनं आता केला जाईल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं.
हे बघा, हे 2014ची निवडणुकीमध्ये पण त्यांनी केलं होतं, ज्यावेळी युती तुटली होती त्यावेळी पण यशस्वी झाले नव्हते आणि यावेळी सुद्धा त्यांना काही कार्ड खेळू द्या, जनता हे सुज्ञ आहे, त्यांना हे माहिती आहे की त्यांचे प्रत्याशी व त्यांचे नेते उबाठा हे इफ्तारीला जातात, आदित्यजी इफ्तारीला जातात, इफ्तारी त्यांना चालणार, पण हिंदूंमध्ये भाषाचा वाद निर्माण करण्याचा जो यांचा निष्फळ प्रयास आहे ते जनतेला माहिती आहे.
आपण जर बघितलं 2 दिवसांपूर्वी तुमच्या प्रचार रॅली दरम्यान तुमच्या गाडीवर दगडफेक देखील करण्यात आली होती.
हे बघा, 3दा माझा प्रचार फेरीवरती अटक करण्यात आलं होतं. तिसऱ्यांदा एवढा मोठा एक विटाचा तुकडा हे रथावरती फेकण्यात आला आणि माझी भगिनी जे माझ्या बाजूला होत्या त्यांना मक्का मार लागलेला आहे. त्यांना हे हवं आहे की यांनी प्रचारच करू नये आणि त्यांची निवडणूक ते हे गुंडशाही पद्धतीनेच लढू इच्छितात.
आपण जर बघितलं तर संजय दीना पाटील यांची जी काही राजकीय कारकीर्द आहे, तुमचे प्रतिस्पर्धी आहेत, या कारकिर्दीकडे तुम्ही कसं बघता?
हे बघा, हे कारकिर्दी जनतेला माहिती आहे त्यांची कारकिर्दी कशी होती. 2004 ते 9 आमदार असताना आणि 9 ते 14 खासदार असताना त्यांनी लोकांना सांगावं ना की त्यांनी काय काय विकास कामं केली. माझा सोशल मीडियावरती 4.5 वर्षाचा आमदार म्हणून जे काही कामं केलेली आहे सर्व आहे आणि मी विकासाची वार्ता करतो. आणि ते आता हल्लीच मानखुर्दमध्ये एका ठिकाणी चाय प्यायला बसले होते. इनडायरेक्टली मोदीजींना शैतान म्हणणं आणि त्यांना नेस्तानाबूत करण्याची वार्ता करतायत. त्यांच्याकडे विकासाचा मुद्दाच नाही आहे, विजनच नाही आहे. भाषा, मैं आपको महफूज रखूंगा, शैतान को हराना है, आप लोगों ने मतदान नहीं किया तो शैतान वापस विजयी हो जाएगा, हे मुद्द्यावरती ते निवडणूक लढतायत. थोडक्यात लोकांना माहिती आहे की त्यांच्याकडे एक पर्याय हा विकासाचा आहे आणि दुसरा पर्याय हा गुंडशाहीचा आहे.
मनसेची देखील मोठी ताकद तुमच्या मतदारसंघामध्ये आहे. तुम्ही राज ठाकरे यांच्या सभेची मागणी करणार आहात का? काही चर्चा मनसेच्या नेत्यांसोबत झाली आहे का?
हे बघा, महाराष्ट्र दिनानिमित्त मी राजसाहेब ठाकरे यांचा शुभाशीर्वाद व मार्गदर्शन घ्यायला गेलो होतो. आता सभा हे आमचे नेतेगण राजसाहेबांशी बोलून ठरवतील.
आपण बघतो या ठिकाणी जो आपला प्रतिस्पर्धी उमेदवार आहे त्यांनी त्याचं एक तरी काम दाखवावं अशा प्रकारचं आता आव्हानच, राजकीय आव्हान मिहिर कोटेचा यांच्या माध्यमातून केलं जात आहे. अरविंद मोरेसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.